हॅलो, तुमचं खूप खूप स्वागत आहे माझ्या चॅनलमध्ये. आता सगळ्यांच्या पाठीमागची कामाची धावपळ तर संपलेली असेल. हो, माझीही कामाची धावपळ संपलेली आहे, पण बाकीचं काम तर आहेच. पण त्याच्याबरोबर स्वतःची काळजीही घेतली पाहिजे. आता या कामाच्या धावपळीमुळे किंवा जे ऊन होतं त्याच्यामुळे ना माझा चेहरा, हात, पाय, गळा पूर्ण काळा पडलेला आहे, कारण जे बाहेर काम केलेलं आहे ना त्याच्यामुळे. आणि त्याचबरोबर चेहऱ्यावरचा पूर्णपणे ग्लो गेलेला आहे. पण मी हा घरगुती उपाय करते, त्याने काय होतं, हा काळपटपणा लगेच निघून जातो आणि चेहऱ्यावरती ग्लोही येतो. काय आहे ना, आमचे जे आहो आहेत ते हे बाहेर वर्किंग करतात आणि त्यांच्यावरतीही हा घरगुती उपाय मी नेहमी करत असते. त्याच्यामुळे काळपटपणा दूर होतो, स्किन एकदम ग्लो करते आणि एकदम छान वाटतं, फ्रेश वाटतं. पार्लरमध्येही जायची गरज नाही आणि महागडे प्रोडक्ट वापरायचीही गरज नाही. हा घरगुती उपाय तुम्ही करा, बघा किती छान ग्लो येतो. बरं, आता माझ्या पाठीमागची कामाची धावपळ संपली म्हणून म्हणलं स्वतःची काळजीही घ्यावी. मग म्हणलं मी जी काळजी स्वतःची घेते, चेहऱ्याची, हाताची, पायाची, ती पण एकदम कमी पैशामध्ये, जास्तीत जास्त 10 ते 20 रुपयामध्ये, तर तीही तुमच्याबरोबर शेअर करावी. चला, हा घरगुती उपाय मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. त्याच्या अगोदर तुम्हाला काही प्रश्न असतील तर प्लीज कमेंट करून विचारा. आणि व्हिडिओ चालू करायच्या अगोदर आपल्या चॅनलला आणखीन सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. जर सबस्क्राईब केले ना तर तुम्हाला नोटिफिकेशन भेटेल आणि असेच नवीन नवीन ट्रिक्स, टिप्स तुम्हाला माहिती पडेल. चला व्हिडिओला सुरुवात करू. सगळ्यात महत्त्वाचं, सगळ्यात अगोदर मी घेतलेलं आहे इथे एक लिंबू. हे मोठं लिंबू आहे कारण मी 7 दिवसासाठी हा घरगुती उपाय बनवून ठेवणार आहे. मग या लिंबाचा आपण रस घेणार आहोत. लिंबू खूप महत्त्वाचं आहे कारण जे काळपटपणा वगैरे आहे ना ते दूर करतं याच्यासाठी. आता याचा रस आपण काढून घेऊया. इथे ना मी लिंबाचा रस काढून घेतलेला आहे आणि एका लिंबाचा रस एवढा निघतो, तो पुरेसा आहे. आता आपण त्याच्यामध्ये बाकीचं साहित्य टाकून घेऊया. तर इथे ना मी 4 चमचे गुलाबजल घेतलेले आहे. गुलाबजल आपली स्किन फेअर करायचं काम करतं, टोनरचं काम करतं आणि त्याचबरोबर स्किनला खूप छान ग्लो येतो गुलाबजलमुळे. त्याच्यामुळे 4 चमचे गुलाबजल घेतलेलं आहे. आता सगळ्यात शेवट इथे मी ग्लिसरीन घेतलेले आहे. ग्लिसरीनमुळे काय होते माहिती आहे का, आपल्या स्किनला ग्लो येतो, आपली स्किन एकदम मऊसूत राहते आणि ड्राय होत नाही, त्याच्यामुळे ग्लिसरीन घ्यायचं आहे. तर इथे ना मी 2 चमचे ग्लिसरीन घेत आहे. ग्लिसरीन व्यवस्थित मिक्स झालं तरच छान आपली स्किन होते. याच्यासाठी 2 चमचे इथे मी ग्लिसरीन घेतलेलं आहे. हे सगळं व्यवस्थित आपण मिक्स करून घ्यायचं आहे. व्यवस्थित मिक्स झालं तरच छान याचा रिझल्ट येतो, याच्यासाठी व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. बरं, आता हे यूज कसं करायचं तेही मी तुम्हाला व्यवस्थित सांगणार आहे.
आता हे वापरायचं कसं हे मी तुम्हाला सांगते. आता हे जे आहे ना व्यवस्थित एका डब्बीमध्ये पॅक करून ठेवायचं सगळ्यात अगोदर, म्हणजे आपल्याला 7 दिवस जातं आणि एवढंच 7 दिवस खरंच जातं. आता ना डब्बीमधून घेताना याच्यामध्ये डायरेक्ट कधी हात नाही बुडवायचा, किंवा तुम्ही वाटीमध्ये झाकून ठेवला असेल पण वाटीमध्ये ठेवू नका, हे खराब होईल. असं घ्यायचं हातावरती आणि व्यवस्थित हाताला मसाज करायचा, हाताला चेहऱ्याला व्यवस्थित मसाज करून घ्यायचा. बघा तुमच्या हातावरचा काळपटपणा किंवा चेहऱ्यावरचा काळपटपणा लगेच दूर होतो. आणि हे तुम्ही 7 दिवस कंटिन्यू वापरून बघा आणि बघा याचा रिझल्ट किती छान येतो. तसं तर तुम्हाला याचा रिझल्ट एका दिवसामध्ये समजेल, पण 7 दिवस वापरल्यानंतर ना पूर्ण तुमची स्किन एकदम ग्लो करेल आणि काळपटपणा दूर होऊन एकदम फेअर स्किन होईल. आता हे वापरायचं कधी, तर हे वापरायचं रात्री झोपताना. म्हणजे काय होतं माहिती आहे का, झोपल्यानंतर ना आपण लावून झोपतो आणि हे व्यवस्थित काम करतं आपल्या शरीरावरती. याच्यासाठी रात्री झोपताना लावायचं आणि सकाळी उठल्या उठल्या हे धुवून घ्यायचं. म्हणजे जर काय काम करत असाल तर उठल्या उठल्या हे सगळं स्वच्छ धुवून घ्यायचं आणि याचा रिझल्ट खूप छान येतो. एकदा नक्की ट्राय करून बघा. चला, तुमचे काही प्रश्न असतील तर विचारा, इथेच एंड करते. बाय.